नमस्कार मित्रांनो, नमस्कार. यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि दास होणार आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि चला तर जाऊया, आपण चाललेलो आहे सिटीमध्ये नाईट नाईट नाही फिरणे. चला तर मग कसं वाटतंय आपण फिरून येऊया लागेल. चला तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे सिटीमध्ये आणि दिसत आहे तुम्हाला, अरे स्पीड ब्रेकर आला आला आला. मित्रांनो, कशी आहे lighting, कसा आहे नजारा, वाव. मित्रांनो, भुंगा गेलेला आहे, म्हणजे रिक्षा, ह्याला भुंगा म्हणून आपण करतो. आणि या साईडला ट्रक लाईन दिसते. अरे बापरे, केवढे मोठं ट्रान्सपोर्ट आहे नाईटला थांबलेलं, पार्किंग केलेलं आहे बहुतेक मित्रांनो. ही पाहू शकता या साईडला मोठं ट्रान्सपोर्ट आहे. त्या साईडला पण पाहू शकता मित्रांनो ट्रान्सपोर्ट, केवढं मोठं ट्रान्सपोर्ट. वाव, कसं आहे सिटीमध्ये लाईनने ट्रक लावलेले आहेत मित्रांनो ट्रान्सपोर्टचे. चला पुढे जाऊया आपण. हा मोठा बोर्ड कशाचा आहे, काय आहे याच्यावरती? मित्रांनो, नाईटला ही असं असते बघा सिटीमध्ये. मित्रांनो, आपण आलेलो आहे आता इथं. कुठं आलेलो आहे, कुठं आलेलो आहे, तर इथं आलेलो आहे रायला देवी तलाव. तर मित्रांनो चला, ह्या साईडला गेट आहे, आपण गेटकडे जाणार आहोत. चला तर जाऊया मग गेटकडे. तर मित्रांनो, 2 मिनिट पाऊस आला होता, झाडाखाली थांबलो होतो आणि आता आलेलो आहे बाहेर. तर ही तर मित्रांनो रायला देवीचा तलाव आहे आणि ह्याच्या आतमध्ये बघायला एक तलाव, मस्त पाणी वगैरे भरपूर आहे, पण आत जाता येणार नाही आपल्याला. गेट लावलेला आहे, दिसत आहे तुम्हाला. या साईडने या बघायला गेट लावलेला आहे मित्रांनो, त्यामुळे आत जाता येत नाही, काम चालू आहे आतमध्ये. आणि ही गेट कसं आहे पाहू शकता तुम्ही, जबरदस्त गेट आहे मित्रांनो. या साईडला दिसत असेल, खूप मोठी नक्षी वगैरे काढलेली आहे या साईडला, दिसत आहे तुम्हाला या साईडला. आणि ही असं एक जोकर बाहुला तयार केलेला आहे आणि अशी नक्षी आहे, वरती फुल वगैरे आहे. या साईडला दिसत आहे मित्रांनो तुम्हाला, या साईडला काय आहे मित्रांनो पाहू शकता या साईडला पण. आणि इथं पण बघा ही बाहुली आणि काय आहे. आणि या साईडला लावलेलं आहे मशीन, म्हणजे क्रेन म्हणू आपण त्याला. या साईडला माती टाकलेली आहे ना, आतमध्ये तलावात बघायला आलो होतो मित्रांनो, पण गेट लावलेला आहे, आतमध्ये काम चाललेलं आहे कळायला मला, म्हणून आता वापस जात आहे दुसरीकडे. मित्रांनो फायनली चाललेलो आहे हायवेनी आणि तुम्हाला दिसत आहे. आणि खाली बघा रोजच पाऊस चालू आहे मित्रांनो, बाहेर जाता येणार नाही. थोडासा पाऊस उघडला तर मी जातोय, नाही तर असंच जावं लागतंय मला. दिसत आहे तुम्हाला तिथं आलेला आहे स्पीड ब्रेकर. आणि या साईडला काय आहे मित्रांनो, काय आहे बिल्डिंग चालू आहे. कसं आहे मित्रांनो सिटीमध्ये गर्दा गर्दी.
वाव. आता पडून मित्रांनो lighting दिसत आहे. काय आहे lighting?
हा एक ना इथून लेफ्ट मारला की
मित्रांनो, हा एक चेक नाका आणि दिसत आहे तुम्हाला. मित्रांनो, पुढे काय आलंय? आम्ही घेत आहे यू टर्न.
कुठं बघ गाडीतच गाडी.
अरे अरे, चुकी केलं तुला.
नाव दिसते की.
मित्रांनो, हे काय आहे? हॉटेल, मोठे मोठे हॉटेल दिसत आहेत मित्रांनो. वरती नाव व्यवस्थित दिसत नाही, ते झूम आउट होय नाही गेलाय. हे काय आहे, कसं आहे? मित्रांनो, भिंतीवरती काय आहे? कसं दिसत आहे मित्रांनो इथं वातावरण?
हा मोबाईल.
हा.
पांढऱ्या पट्ट्या.
मित्रांनो, या साईडला काय आहे? आणि मित्रांनो, आता पाहू शकता हे गेट आणि कसं दिसत आहे गेट तुम्हाला दिसत असेल. बाहुला पाहण्याजोगं सिटीमध्ये बरंच काय आहे मित्रांनो आणि बरंच काय असतं. जितकं बघेल तेवढं कमीच आहे. हे आहे सिटी मित्रांनो. आणि कोणती सिटी आहे? वाव. बस गेलेली आहे. त्या साईडला काय कॅन्डल lighting आणि कसं आहे मित्रांनो सिटी? पावसामुळे इथं लय अवघड झालंय मित्रांनो. पावसामुळे जाता येत नाही, दाखवता येत नाही जरा. आलेलं आहे घोळका लेडीज. बहुतेक टुरिस्ट मित्रांनो तलावासाठी आलेले दिसतंय, पण टुरिस्ट काय दिसेना. चला.
ही एक चुकी करतो एकदम आत वर
तर मित्रांनो, चाललेलं आहे आणि ही पाहू शकता ट्रान्सपोर्ट
एकदम आता तो आत गाडी बंद केली मगाशी पण नाही,
इकडंच ना.
कशी दिसत आहे ट्रान्सपोर्ट.
आत रोडवर
येत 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 यायची का?
गेट गेट नाही, सरळ जायचं, आत बघायचं.
गाडी नसेल तर दाबायची का?
गाडी नसेल तर दाबायचं.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे.
मित्रांनो, पुढे lighting पाहू शकता, काय लाईट केलेली आहे, कसला सिग्नल आहे मित्रांनो. अरे बापरे.
हम्म?
मित्रांनो, कसलं lighting आहे, काय केलंय हे सिटीमध्ये. bridge ला लाईट आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि पाहू शकता तुम्ही मित्रांनो.
bridge ला पण lighting लावलेली आहे सिटीमध्ये. हा बहुतेक मित्रांनो असा जायचा म्हणजे ओव्हरफ्लाय आहे रोड क्रॉस करण्यासाठी आपल्या माणसासनी. आणि तुम्हाला दिसत आहे त्याच्यावरती lighting आहे, पत्रा वगैरे लावलेला आहे वरून. अमेझिंग कसे दिसत आहे लाईट. खालून रस्ता वाहतोय मित्रांनो आणि वरून लाईट. नाईस मित्रांनो, चला आपण जाऊया पुढे. <laughs> मित्रांनो पाहू शकता bridge आणि आता आम्ही bridge क्रॉस करत आहे. ओके, कसलं दिसते मित्रांनो, वाव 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 वाव. मित्रांनो स्कॉर्पिओ गेलेली आहे, चला तर जाऊया. कसं आहे मित्रांनो नाईटचं वातावरण आणि किती मस्त दिसत आहे कॅमेऱ्यामध्ये. पाऊस चालू आहे आणि पावसात आम्ही चाललेलो आहे फिरायला. हे आहे सिटीतील वातावरण मित्रांनो. सिटीमध्ये असं बघायला पाहायला मिळतं. आणि मी बऱ्याच दिवसातून सिटीमध्ये आल्यामुळे आपला कॅमेरा फिरत आहे सगळीकडे. चला तर मग आता गार आहे का म्हणतोय, काय रे करायला. वरून मित्रांनो पाऊस चालू आहे आणि पलीकडं आईस्क्रीम खायचं का म्हणतोय, गार आहे. <laughs> हॉटेलला कारखाना आहेस हा. आणि ही आहे ZP जिल्हा परिषद ठाणे. मित्रांनो आमचा व्हिडिओ कुठून शूट होतोय तुमच्या लक्षात आला असेल. हे काय आहे, ट्रान्सपोर्ट लाईन, ट्रान्सपोर्ट लाईन मित्रांनो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटत पुढच्या व्लॉगमध्ये आणि तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला तर मग मित्रांनो जाऊया. ओके.